प्रश्न पहिला, तुळशीची पाने कोणत्या आजाराविरुद्ध लढायला मदत करतात? ऑप्शन ए सर्दी व खोकला, ऑप्शन बी दातदुखी, ऑप्शन सी हाडं कमजोर होणं, ऑप्शन डी केस गळणे. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सर्दी व खोकला. प्रश्न क्रमांक दोन, आले चहा प्यायल्याने कोणता फायदा होतो? ऑप्शन ए वजन वाढते, ऑप्शन बी पचन सुधारते, ऑप्शन सी झोप कमी होते, ऑप्शन डी ऊर्जा कमी होते. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी पचन सुधारते. प्रश्न क्रमांक तीन, हृदयाचे आरोग्यासाठी कोणते फळ चांगले आहे? ऑप्शन ए सफरचंद, ऑप्शन बी डाळिंब, ऑप्शन सी केळं, ऑप्शन डी द्राक्ष. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी द्राक्ष. प्रश्न क्रमांक चार, अंजीर कोणत्या समस्येत मदत करतो? ऑप्शन ए बद्धकोष्ठता, ऑप्शन बी डोकेदुखी, ऑप्शन सी दृष्टीदोष, ऑप्शन डी सर्दी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए बद्धकोष्ठता. प्रश्न क्रमांक पाच, वेलदोडा कोणत्या प्रकारच्या त्रासात आराम देतो? ऑप्शन ए तोंडाचा वास, ऑप्शन बी हाडदुखी, ऑप्शन सी त्वचारोग, ऑप्शन डी केस पांढरे होणे. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए तोंडाचा वास. प्रश्न क्रमांक सहा, मोड आलेली कडधान्य कोणत्या गोष्टीसाठी उपयुक्त आहेत? ऑप्शन ए ऊर्जा वाढवणे, ऑप्शन बी हाडं कमजोर करणं, ऑप्शन सी स्मरणशक्ती कमी करणं, ऑप्शन डी वजन कमी करणं. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए ऊर्जा वाढवणे. प्रश्न क्रमांक सात, कोबी खाल्ल्याने कोणता फायदा होतो? ऑप्शन ए हाडं मजबूत होतात, ऑप्शन बी वजन कमी होतं, ऑप्शन सी दृष्टी कमी होते, ऑप्शन डी त्वचा कोरडी होते. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी वजन कमी होतं. प्रश्न क्रमांक आठ, कारल्याचा रस कोणत्या रोगात उपयुक्त ठरतो? ऑप्शन ए मधुमेह, ऑप्शन बी दमा, ऑप्शन सी डोकेदुखी, ऑप्शन डी त्वचारोग. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए मधुमेह. प्रश्न क्रमांक नऊ, मिरचीमध्ये कोणता घटक तिखटपणा निर्माण करतो? Option A potassium, option B capsaicin, option C lycopene, option D zinc. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी कॅप्सेसिन. प्रश्न क्रमांक दहा, मेथीची पाने कोणत्या आजारात उपयुक्त आहेत? ऑप्शन ए सांधेदुखी, ऑप्शन बी डोळे दुखणे, ऑप्शन सी कानदुखी, ऑप्शन डी दातदुखी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सांधेदुखी. प्रश्न क्रमांक अकरा, नारळ पाणी पिल्याने काय होते? ऑप्शन ए शरीर हायड्रेट होते, ऑप्शन बी ताप वाढतो, ऑप्शन सी पचन बिघडते, ऑप्शन डी डोकेदुखी वाढते.
ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, शरीर हायड्रेट होते. प्रश्न क्रमांक बारा, मुळा कोणत्या गोष्टीसाठी उपयुक्त आहे? ऑप्शन ए, पचन सुधारतो. ऑप्शन बी, केस काळे करतो. ऑप्शन सी, डोळे मोठे करतो. ऑप्शन डी, हाडं कमजोर करतो. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, पचन सुधारतो. प्रश्न क्रमांक तेरा, भेंडी खाल्ल्याने कोणता फायदा होतो? ऑप्शन ए, मेंदूची कार्यक्षमता वाढते. ऑप्शन बी, केस पांढरे होतात. ऑप्शन सी, वजन वाढते. ऑप्शन डी, ताप वाढतो. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, मेंदूची कार्यक्षमता वाढते. प्रश्न क्रमांक चौदा, हिवाळ्यात गाजर का खावे? ऑप्शन ए, त्वचा आणि डोळ्यांचे आरोग्य सुधारते. ऑप्शन बी, वजन वाढते. ऑप्शन सी, ताप वाढतो. ऑप्शन डी, दातदुखी कमी होते. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, त्वचा आणि डोळ्यांचे आरोग्य सुधारते. प्रश्न क्रमांक पंधरा, बदाम भिजवून खाल्ल्याने काय फायदा होतो? ऑप्शन ए, स्मरणशक्ती वाढते. ऑप्शन बी, झोप कमी होते. ऑप्शन सी, भूक वाढते. ऑप्शन डी, दृष्टी कमी होते. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, स्मरणशक्ती वाढते. प्रश्न क्रमांक सोळा, गुळ शेंगदाणा खाल्ल्याने हिवाळ्यात काय फायदा होतो? ऑप्शन ए, उष्णता मिळते. ऑप्शन बी, थंडी वाढते. ऑप्शन सी, रक्तदाब कमी होतो. ऑप्शन डी, भूक कमी होते. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, उष्णता मिळते. प्रश्न क्रमांक सतरा, पेरूच्या पानांचा काढा कोणत्या त्रासावर घेतला जातो? ऑप्शन ए, पोटदुखी. ऑप्शन बी, डोकेदुखी. ऑप्शन सी, कानदुखी. ऑप्शन डी, दातदुखी. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, पोटदुखीसाठी. प्रश्न क्रमांक अठरा, काजू किसमिस एकत्र खाल्ल्याने काय फायदा होतो? ऑप्शन ए, ऊर्जा आणि लोह मिळते. ऑप्शन बी, थंडी वाढते. ऑप्शन सी, भूक कमी होते. ऑप्शन डी, पचन बिघडते. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, ऊर्जा आणि लोह मिळते. प्रश्न क्रमांक एकोणीस, हळदीचे दूध पिल्याने कोणता फायदा होतो? ऑप्शन ए, रोग प्रतिकारक शक्ती वाढते. ऑप्शन बी, पचन बिघडते. ऑप्शन सी, झोप कमी होते. ऑप्शन डी, थंडी वाढते. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, रोग प्रतिकारक शक्ती वाढते. प्रश्न क्रमांक वीस, तांदूळ आणि डाळ एकत्र खाल्ल्याने काय फायदा होतो? ऑप्शन ए, पूर्ण प्रोटीन मिळते. ऑप्शन बी, वजन कमी होते. ऑप्शन सी, रक्तदाब वाढतो. ऑप्शन डी, पचन बिघडते. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए, पूर्ण प्रोटीन मिळते.